कोल्हापूर शहरातील रस्त्यांची अत्यंत दयनीय अवस्था आणि त्यामुळे नागरिकांना होणारा प्रचंड त्रास याची गंभीर दखल घेत उच्च न्यायालयानं महाराष्ट्र शासन, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद आणि नगर विकास खात्याला नोटीस बजावली आहे. सामाजिक कार्यकर्ते उदय नारकर, डॉक्टर रसिया पडळकर, डॉक्टर अनिल माने, भारती पोवार, ॲडव्होकेट सुनीता जाधव, डॉक्टर तेजस्विनी देसाई यांनी ॲडव्होकेट असीम सरोदे, ॲडव्होकेट श्रिया आवले, ॲडव्होकेट योगेश देसाई, ॲडव्होकेट रिद्धी ॲडव्होकेट सिद्धी दिवाण आणि ॲडव्होकेट हेमा काटकर यांच्यामार्फत दाखल केलेल्या जनहित याचिकेवर तीन नोव्हेंबर रोजी न्यायमूर्ती मकरंद कर्णिक आणि न्यायमूर्ती अजित कडेठाणकर यांच्या खंडपीठासमोर प्राथमिक सुनावणी झाली. याचिकाकर्त्यांतर्फे ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी शहरातील सुमारे सत्तर प्रमुख रस्त्यांच्या खड्ड्यांनी व्यापलेल्या अवस्थेचं छायाचित्रे आणि व्हिडिओ न्यायालयात सादर केले. रस्त्यांसाठी शंभर कोटी रुपयांची तरतूद असूनही कामं रखडल्याचे पुरावे दाखवले. खराब रस्त्यांमुळे होणारे अपघात, मणक्यांचे आजार, श्वसनाचे विकार, धुळीचे प्रदूषण आणि वाहनांच्या देखभालीचा वाढता खर्च याकडे लक्ष वेधत त्यांनी हे मूलभूत मानवी हक्कांचं उल्लंघन असल्याचं न्यायालयाला पटवून दिलं. न्यायालयानं प्रकरणाची दखल घेऊन सर्व प्रतिवादींना चोवीस नोव्हेंबरपर्यंत लेखी म्हणणं सादर करण्याचे आदेश दिलेत. पुढील सुनावणी चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होईल. गेल्या अनेक वर्षापासून कोल्हापूरचे रस्ते पूर, अतिवृष्टी, चुकीच्या ड्रेनेज रचनेमुळे आणि बेशिस्त खोदकामामुळे सतत खराब होत आहेत. डागडुजी तुटपुंजी आणि निकृष्ट दर्जाची होते. उपनगरातील रस्ते तर पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर, वाहनांवर आणि मनावर प्रचंड ताण येतोय. एकंदरीतच कोल्हापूरकरांच्या दैनंदिन वेदनेचा हा प्रश्न आता न्यायालयाच्या कक्षेत आला. लवकरच शहराला खड्डेमुक्त रस्ते मिळतील अशी आशा नागरिकांना लागली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.